MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
अर्जुणीच्या समाज भवनाचे काम निकृष्ट, इमारत ढासळून पडण्याची शक्यता. इमारतीसाठी लाल वीट ऐवजी कच्ची सिमेंट वीटचा वापर. सरपंच सौ वंदना आत्राम यांची वरिष्ठांकडे तक्रार. मारेगाव पंचायत समितीच्या कार्यक्षेत्रातील अर्जुनी या आदिवासी बहुल गावात प्रधानमंत्री जनमन केंद्रीय योजनेअंतर्गत बहुउद्देशीय केंद्राची इमारत मंजूर झाली आहे. मात्र सुरू असलेल्या या इमारतीचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे होत असल्याची तक्रार सरपंच वंदना आत्राम यांनी प्रकल्प अधिकाऱ्यासह सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य कार्यकारी अभियंताकडे दिली आहे. अर्जुनी या आदिवासी बहुल ग्रामपंचायत हद्दीमध्ये सन 2024-25 या आर्थिक वर्षात 59,96,738 रुपयाचा निधी बहुउद्देशीय केंद्राच्या इमारतीसाठी मंजूर झाला आहे. मात्र मंजूर इमारतीचे बांधकाम अंदाजपत्रकाप्रमाणे करण्यात आलेले नाही, असा आरोप तक्रारीतून करण्यात आला असून निकृष्ट बांधकामामुळे ही इमारत ढासळून पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या इमारतीचा पायाभरणा मुरुमाऐवजी दगड मातीने भरण्यात आला आहे. इमारतीसाठी कच्ची सिमेंट वीट वापरण्यात आली असून बांधकाम रेती किंवा सेंड क्रश ऐवजी चुरी बुकटीचा वापर करण्यात आला आहे. बांधकामावर अत्यल्प पाणी मारण्यात आलेले आहे. या इमारतीवर स्लॅब टाकण्यात आला असून स्लॅबमध्ये सुद्धा रेतीऐवजी चुरी बुकटीचा वापर करण्यात आला आहे. इमारतीचे बांधकाम निकृष्ट होत असल्यामुळे इमारत बांधकाम थांबवण्यात यावे, तसेच जे बांधकाम झालेले आहे ते बांधकाम पूर्ववत सुरू करावे, अशा आशयाची मागणी अर्जुनीच्या सरपंच वंदना आत्राम यांच्यासह सदस्य गुलाब आत्राम, लक्ष्मी आत्राम, ललिता राऊत, गोपाल खामनकर यांनी लेखी निवेदनातून केली आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.
Sarpanch Vandana Purushottam Atram, गट ग्रामपंचायत अर्जुनी रायपूर या गावामध्ये जनमय आदिवासी अंतर्गत इमारतीसाठी इमारत मंजूर झाली आहे. त्या इमारतीचं काम सुरू निष्कर्ष दर्जाचे काम सुरू असल्यामुळे आम्ही प्रकल्प आदिवासी कार्यालय यांच्याकडे पण तक्रार सादर केली आहे. तसेच मारेगाव पंचायत समिती BDO साहेब यांच्यातर्फे पण सादर केले आहे. तरी कोणतीही दखल न करता चौकशी नसल्यामुळे ते काम सरळ सुरळीत चालू ठेवले चालू आहे.
त्यासाठी आम्ही त्या कामाची चौकशी करावी आणि मंत्रालय आदिवासी उईके साहेब यांना विनंती करते की त्या कामामध्ये कसलीही कसर न करता चौकशी करून त्या कामाचे सुरळीत चालू ठेवावे. आज आदिवासीमध्ये भवन मंजूर झाले आहे, यासमोर आणखी पण येणार याची काही म्हणजे एकच वेळा आदिवासी भवन येऊ शकते की आम्हाला पुन्हा हीच आदिवासी भवन 5 वर्षाच्या कालावधीमध्ये काम चांगली होऊ.
सामाजिक कार्यकर्ता आणि गावातले नागरिक असून हे इमारत निकृष्ट दर्जाचे असल्यामुळे हे सिमेंट दुसरं वापरून डस्ट क्रश एक तर वीट दुसरे वापरले आहे आणि ते काम सुरळीत न चालतं. मी वारंवार यांना तक्रार करू, बाप काम थांबवा, तुमचं दुसरं चालू आहे बा, तर यांनी काम न थांबवता यांनी चालूच ठेवले. आणि परत पुन्हा आम्ही यांना विनंती केलो का तुम्ही काम थांबा, डस्टनं कसं बांधतो बाबा, तर यांनी आमचं न ऐकता यांनी डायरेक्ट इमारत उभी केली. आणि मी सरपंच बाईंना म्हणलो, गावकऱ्यांना या इथं आणून मी विचार यांना इथेच बोलवलो आणि यांना सांगून दिलं का काम असं असं बरोबर मोपणीत नाही आलं, काही नाही, तुम्ही पाहू शकता का बाबा हे इमारत दुसऱ्या प्रकारने बांधण्यात आलं बाबा. तरी यांना मी ठेकेदाराला एवढीच विनंती करतो की बाबा हे काम थांबवून चांगले काम करण्यात ही विनंती करते. नाही होत असेल तर आदिवासी विकास मंत्री उईके साहेब यांना विनंती करतो की ठेकेदार यांच्यावर योग्य ती कारवाई करून आमचं जे भवन आहे यांनी चांगल्या प्रकारे बांधण्यात यावे ही विनंती.